राज संभाजीर माझ.
दिवस शंभू जन्म उत्सवाचा, 14 मे 1657, पुरंदर किल्ला. पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या राऊळातील दगडी ठाणवया करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागावू लागल्या. राऊळाचा गाभारा त्यांनी उजळून टाकला. पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीवशाच्या दरुणी महालात मात्र रोजाना चालायच्या तसा कुणबिणींचा कुजबुजता राबता आज सुरू झाला नव्हता. दरुणी महालातील बाळंतिणीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता. त्या मिटल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतारवयाकडे झुकवा झालेली स्त्री खानदान अस्वस्थपणे चिंतागत जडावल्या इराजरा घेत होते. स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडला आहे अशी कल्पना करून त्या स्त्री खानदानाने कैक वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली. हताश होऊन पायगतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कुणाला ऐकू जाणार नाही ना अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे, आई जगदंबे असे पुटपुटणे चालू ठेवले. त्या होत्या जिजाऊसाहेब, शहाजीराजे भोसले यांच्या राणी सरकार, श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब. जगदंबेला स्त्रीजातीच्या रूपात पडलेले सर्वात गोमटे स्वप्न. उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या मिटल्या दरवाजासमोर अशाच ये-जा करीत होत्या. त्यांच्या शेजारीच 10-12 हातांचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते. नेताजीरावांनी आपल्या गुडघ्यांना हाताचा वेढा भरला होता. रात्रभर ताटकळत खड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एका जागी निवांत बसायला सांगितले. गडवाऱ्याच्या थंड चमकीबरोबर केव्हा डुलका लागला तेच मग नेताजीरावांना कळलं नाही. त्यांच्या डोईवरची कंगणीदार मावळी पगडी मात्र त्या डुलक्याला हुलकावणी देत मोठ्या तालेवारीने आपला तोल त्यांच्या गरगरीत शिरावर सिताब सावरत होती. मर्दाची झोप नाहीतरी चटक्या अंगाचीच असते. दरुनी महालावरचा रोषणाईक आला. जिजाऊंना बघताच अदब मुजरा घालून कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेल्या मशाली पटापट उतरून हलक्या कदमांनी निघून गेला. दिवस चांगला दीड कासरा धावणी घेऊन वर चढला. महालाच्या महिरपीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिछायतीवर मनजोगा ऐसपैस प्रकाश मांडला. मातोश्री जिजाऊ पुरत्या फिकरमंद झाल्या. चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या पायांना थकव्याचे कड आले होते. त्याहून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटले होते. एकाएकी दालनाचा दरवाजा कुसवाहत कुरकुरला. आऊसाहेब बिगीबिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरशा झाल्या. उरातल्या सगळ्या आऊपणानं त्यांच्या कानात जमाव केला. अनेक सवाल डोळ्यात खडे ठाकले. तापल्या दुधावर दाट साय जमून यावी तसे नितळ हसू तिच्या कुणबी मुखड्यावर खुलते झाले. जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिने कपाळाचे गोंदलेले कातडे वर चढवीत कुणबी शब्दांच्या नुसत्या लाह्याच्या लाह्या फुलविल्या. झडू द्या तोफांची नौबत, बाळकिसन आलं बाळकिसन, बाळ बाळंतीण समदं सुखरूप.
हो बाळराजे म्हणत नेताजीरावांनी जोत्यावरून खाली चटकी छलांगच घेतली. त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला. मात्र सामने जिजाबाईंना बघताच दबकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदर सीधी बस्ती केली. मासाहेबांना मुजरा घालीतच ते म्हणाले, बुरुजावरच्या भांड्यासनी बत्ती देतो आऊसाहेब, धाकलं धनी आलं हो. आई जगदंबेचा उदो हो. तुम्हाला पण छावा कादंबरीचा दुसरा भाग बघण्याची आतुरता लागली असेलच ना? मग आपल्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.